हे बघा, ही घटना जी आहे ती मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. हा कुणी जरी व्यक्ती असला तरी त्या व्यक्तीला नियमाप्रमाणे जी त्याच्यावर कारवाई आहे ती कारवाई झाली पाहिजे, असं मी एस पी साहेबांना पण बोललेलो आहे. आणि मी जी घटना घडली त्याच्या दुसऱ्याच दिवशी मीडियासमोर येऊन बोललो आणि काही जण लोक म्हणतात की याच्यावर एकही राजकीय पुढारी बोलला नाही. आता त्यांचं दुर्भाग्य आमचं की त्यांना ते बघायलाच वेळ नाही, कारण मी दुसऱ्याच दिवशी बोललो आहे. त्याच्यामुळं मी बोलताना असं काही कुठल्या एका ह्याच्यावर जात नाही. त्यांच्या मनात जी काही गोष्टी असतात त्याच्या मनाप्रमाणे आम्ही वागत नाहीत. आम्हाला जी का खासदार म्हणून जी काम करायला पाहिजे त्या पद्धतीनं काम करायचं मी काम करतो. जिथं अन्याय आहे तिथं Bajrang Sonawane आहे.
मुंडे बहीण भावांची प्रतिक्रिया तुम्ही ऐकली असेल. काल स्वतः Dhananjay Munde यांनी या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली होती. यामधून एस I T चौकशीची मागणी केलेली आहे. मुख्यमंत्र्यांना ते भेटणार आहेत आणि आमदार Sandeep Kshirsagar जे तुमच्या पक्षाचे आमदार आहेत त्यांच्यावरती देखील त्यांनी गंभीर आरोप केले.
नाही, बिनबोडाचे आरोप करणं हे सर्वांना सोपं आहे. आरोप करताना कुठंतरी त्याला पुरावा लागेल आणि जर कोणी त्याच्यात समजा दोषी असेल तर त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही कुठं ना काय म्हणतो. एस I T लावू द्या, नाही त्यांनी काय तपासायची ती तपासणी करावी, केलीच पाहिजे, त्याच्यावर ना नाही. त्या ज्या मुलीवर अत्याचार झाला आहे, अन्याय झाला आहे, त्या आमच्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेत एक Bajrang Sonawane खासदार म्हणून आहे. त्याच्यामुळं बाकी दुसऱ्या काही उचापत्या न करता Bajrang Sonawaneचं एकच मत आहे की त्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे आणि त्याच्यासाठी जी दोषी आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.